Latur जिल्ह्यातील पेठगावच्या शिवारात घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. प्रेम प्रकरणाला घरच्यांचा विरोध सहन न झाल्याने एका नर्स महिलेने आणि MPSC परीक्षेची तयारी करणाऱ्या अपंग तरुणाने एकत्र आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे दरडवाडी गावासह संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मृतांमध्ये नितीन दराडे आणि राणी दराडे हे दोघंही राहणार दरडवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड अशी आत्महत्या प्रेमी युगुलाचे नावं आहेत. घरच्यांनी प्रेमाला केलेला विरोध सहन झाला नाही. दोघांनी आयुष्य संपलं. मिळालेल्या माहितीनुसार नितीन दराडे हा शारीरिकदृष्ट्या अपंग असला तरी तो मेहनती स्वभावाचा होता. तो अहमदपूर येथे राहून गेल्या 2 ते 3 वर्षापासून MPSCच्या तयारीत व्यस्त होता. दुसरीकडे राणी दराडे ही व्यावसायिक नर्स असून लातूरमधील एका खाजगी रुग्णालयात काम करत होती. दोघेही नातेवाईक असल्यामुळे त्यांच्यात आधीपासूनच ओळख होती. हळूहळू ही ओळख प्रेमात रूपांतरित झाली. मात्र दोघांच्या नात्याला घरच्यांनी विरोध दर्शवला. या विरोधामुळे मानसिक ताण निर्माण झाला आणि अखेर या जोडप्याने एकत्र येत जीवन संपवण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती यावेळी प्राप्त झाली आहे. नितीन दराडे हा शारीरिकदृष्ट्या अपंग असला तरी तो मेहनती स्वभावाचा होता. राणी दराडे देखील नर्स असल्यामुळे तीही कमवती होती. मात्र या दोघांचे प्रेमसंबंध घरच्यांना मान्य नव्हते. त्यामुळे हे टोकाचं पाऊल त्यांनी उचललं असावं, असा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येतोय. तर या प्रकरणी लातूर ग्रामीण पोलिसांमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद देखील करण्यात आली आहे. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.